हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत चौतीस इंच छातीचा कटोरी ब्लाऊजचा पुढचा पार्ट शिलाई. इथं मी कटोरीचा जो काही पार्ट आहे, कटोरीचा पार्ट इथं अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि जो काय आडवा टक्स आहे तो दीड इंचाचा आणि उभा अडीच इंच असं मार्किंग केलेलं आहे आणि क्रॉसमध्ये इथं लाईन आखून घ्यायचं. जे काही आपण टक्स मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. टक्सला शिलाई देताना क्रॉसमध्ये अशा शिलाई देऊन घ्यायचं आणि डबल टिप देऊन स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एकदम छान परफेक्ट असं आपलं कटोरीला टक्स टाकून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूच्या कटोरीला पण टक्स टाकून घ्यायचा आहे. आडवा टक्स दीड इंचाचा आणि उभा अडीच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. क्रॉस लाईन आखून घ्यायचा आणि जे काही लाईन आखून घेतलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने दोन्ही कटोरीला आपलं इथं टक्स टाकून झालेलं आहे. पफ बघू शकता, एकदम छान असं परफेक्ट पफ आलेला आहे. तशा पद्धतीने आपली दोन्ही कटोरी तयार झालेले आहेत. आता आपल्याला साईड पार्ट जोडून घ्यायचा आहे. आता इथं साईड पार्ट जोडून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने कटोरी मी सरळ ठेवून घेतलेला आहे आणि दोन्ही साईड पार्ट इथं समोरासमोर असं ठेवून घेतलेले आहेत. आणि आता इथं वरच्या बाजूने आपल्याला साईड पार्ट जोडायला सुरू सुरुवात करायची आहे. तशा पद्धतीने मी टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घेणार आहे. इथं दोन्ही पार्ट्स जोडताना कुठेही कटोरीचा पार्ट किंवा साईड पार्ट कुठेही जास्त खेचायचा नाही. एकदम अलगद अलगद पकडत आपल्याला हळूवारपणे हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घ्यायचे आहेत. तशा पद्धतीने मी हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घेतलेले आहेत. आता इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं साईड पार्ट जोडून झालेला आहे आणि डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्राचा दुसऱ्या पार्टचा कपडा टिप खाली येणार नाही याची काळजी घ्या, डबल टिप देऊन घ्यायचा आहे. इथं आपला एक पार्ट जोडून झालेला आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण इथं जोडून घ्यायचा आहे. इथं कटोरीला वरच्या बाजूने सो जोडायला सुरुवात करायचं आहे, जेणेकरून कमी जास्त झालं तर ते खालच्या बाजूने होईल आणि खालच्या बाजूने आपण कट करून सेम करून घेऊ शकतो. आणि वरच्या बाजूने कट केला तर ते कटोरीचा आकार बिघडू शकतो, त्यासाठी कटोरी नेहमी वरच्या बाजूने जोडायचं. तशा पद्धतीने मी एक पार्ट सरळ आणि त्याच्या पर वरती दुसरा पार्ट हा उलटा ठेवून घेतलेला आहे. टेपच्या तीन लाईन इतकं मार्जिन पकडून हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घ्यायचे आहेत. कुठेही जास्त खेचायचं नाही, एकदम अलगद अलगद पकडत आपल्याला हळूवारपणे हे दोन्ही पार्ट्स इथं जोडून घ्यायचे आहेत.
इथं अशा पद्धतीने हा दुसरा पार्ट पण इथं जोडून झालेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही दोन्ही पार्ट्स एकदम परफेक्ट असं जोडून झालेलं आहेत, कुठेही कुठलाही पार्ट कमी जास्त झालेला नाही. आता याही पार्टला इथं डबल टेप देऊन घ्यायचा आहे. डबल टेप देताना कुठेही एक्स्ट्राचा दुसरा कपडा टेप खाली येणार नाही, काळजी घेत इथं डबल टेप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही आपले साईड पार्ट जोडून झालेले आहेत. आता इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं दोन्ही क्रॉसपट्टी समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आहे आणि तीन इंचाचं क्रॉसपट्टीवरती मार्किंग करून घ्यायचं आहे. सरळ बाजूने आणि उलट्या बाजूने, अस्तरवर आणि मेन फॅब्रिकवर दोन्ही बाजूने तीन तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं आतल्या बाजूने पण तीन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि आता इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि क्रॉसपट्टीचा मेन फॅब्रिकचा कपडा उलटा ठेवून घ्यायचा आहे तशा पद्धतीने. आणि जे काही तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला क्रॉसपट्टी जोडायला सुरुवात करायची आहे. जो काही कटोरीचा टक्स टाकलेला टक्सचा पार्ट आहे तो फोल्ड करून आतमध्ये टाकून घ्यायचा. कटोरीच्या टक्सचा पार्ट इथं फोल्ड करून अशा पद्धतीने टिप मारून घ्यायचा आहे आणि जे काही साईड पार्ट आणि कटोरी जोडलेला पार्ट आहे तो आतल्या साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कटोरी जोडून झालेला आहे. वरचा जो पार्ट आहे तशा पद्धतीने त्याची घडी घालून घ्यायचा आहे आणि जे काय मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आहे त्यात ठेवून घ्यायचं आणि जो वरच्या बाजूला आपल्याला अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायचं आहे. जे काय पहिल्यांदा शिलाई दिलेला आहे क्रॉसपट्टी जोडताना त्या शिलाईवरच ही शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि कुठेही आपण फोल्ड केलेला वरचा पार्ट आहे तो वर टिप खाली येणार नाही याची काळजी घेत तिथं टिप देऊन घ्यायचं आणि डबल टिप देऊन घ्यायचं आहे आणि अलगद असं ओपन करून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने.
आपलं इनविजिबल असं क्रॉसपट्टी लावून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं क्रॉसपट्टी लावून घ्यायचं आहे. वरचा पार्ट सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि जे काही तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला क्रॉसपट्टी जोडायला सुरुवात करायचं आहे. इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आणि जे काही कटोरीचा टक्स टाकलेला पार्ट आहे टक्सचा तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जो काही कटोरी आणि साईड पार्ट जोडलेला पार्ट आहे तो आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचं, म्हणजेच जे काही कटोरीला टक्स टाकलेला आहे तिकडच्या साईडने. आणि वरचा पार्ट इथं कट क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायचं. आणि इथं जे काही आपण पहिल्यांदा क्रॉसपट्टी जोडताना शिलाई दिलेला आहे त्याच्यावरती शिलाई अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि डबल टिप देऊन घ्यायचं. आणि आता आपल्याला अलगद अलगद असं ओपन करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपले दोन्ही क्रॉसपट्टी इथं लावून झालेले आहेत. आता आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी लावून घ्यायचं आहे.
इथं हुकपट्टीसाठी मी इथे तीन इंचाची म्हणजेच दीड इंचाचं डबल फोल्ड असं पट्टी घेतलेलं आहे तीन इंचाचे आणि डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. डबल डबल फोल्ड करून ही पट्टी आपल्याला पाव इंच इतकं मार्जिन पकडून इथं लावून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने वरच्या बाजूला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि डबल टेप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. मार्जिनचा कपडा पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं आणि पट्टी आतमध्ये टाकून घेऊन वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे काही पट्टी वर हुकपट्टी लावलेली आहे ते वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत तिथे दाबटेप देऊन घ्यायचं आणि ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने एक शिलाई देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलं आणि वरच्या बाजूने सरळ असं एक टीप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं हुकपट्टी लावून झालेलं आहे. आता लुकपट्टी ला आता इथं आयपट्टी लावून घ्यायचं आहे. आयपट्टीसाठी मी इथं तीन इंचाचा पट्टी के घेतलेला आहे. आयपट्टी ही उल म्हणजे आतून लावायची असते, ते वरच्या बाजूने सरळ बाजूने ते लागली जाते. जे काही हुकपट्टी असते ते वरच्या बाजूने लावायचं आणि आतल्या बाजूने ते फोल्ड करायचं असते. तशा पद्धतीने मी आतल्या बाजूने खालच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि खालून पट्टी ठेवून घेतलेलं आहे आणि इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी आता लावून घ्यायचं. इथं पट्टी लावून घेतलेलं आहे आणि ही पट्टी अशा पद्धतीने इथं वरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे पट्टी आणि इथं वरच्या बाजूने एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं लक्षात ठेवायचं आहे की ही जे काय आयपट्टी असते ते एक्स्ट्राचीच असते. तशा पद्धतीने आपलं हो आयपट्टी पण लावून झालेलं आहे आणि जे काही शिलाई दिलेलं आहे त्याच्या बाजूने पाव इंच इतकं मार्जिन पकडून अजून एक शिलाई देऊन घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला इथं आय बनवून घ्यायचे आहेत. इथं मी हातावरचे आय बनवणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घेणार घेतलेलं आहे. तशा पद्धतीने आपलं हुकपट्टी आणि आयपट्टी दोन्ही लावून झालेले आहेत. तशा पद्धतीने समोर एकावर एक ठेवून घ्यायचं आणि जे काही कमी जास्त असेल पट्टी तर ते एक्स्ट्राची कट करून घ्यायचं आहे. दोन्ही पट्ट्या हे सेम असले पाहिजेत, हुकपट्टी आणि आयपट्टी. तशा पद्धतीने एकावर एक ठेवून घेऊन चेक करून घ्यायचं दोन्ही बरोबर आहे की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी चेक करून जे काही कमी जास्त असेल तर कट करून घेतलं. इथं गळापट्टी लावून घ्यायचं आहे. गळापट्टी लावण्यासाठी इथं मी एक इंचाची पट्टी क्रॉस पट्टी घेतलेला आहे आणि पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी पूर्ण गळ्याला लावून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घेतलं आणि पुढच्या साईडने थोडंसं ठेवायचं आहे पट्टी आणि आतल्या साईडने फोल्ड करून ही पट्टी लावून घ्यायचं आहे आणि इथं डबल टिप देऊन शिलाई लॉक करून घ्यायचं आहे.
तशा पद्धतीने पट्टी लावून झालेला आहे. आता इथे संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथं कट देताना कुठेही शिलाई कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला कट्स देऊन घ्यायचे. आणि इथं मार्जिनचा कपडा पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं आणि पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं आणि डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आतमध्ये अशा पद्धतीने. आणि इथं डबल फोल्ड करून वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचा आहे. दापटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं पट्टी लावून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचं पट्टी पण आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. इथं एक इंचाची क्रॉस पट्टी कट करून घेतलेला आहे. स्टार्टिंगला थोडंसं फोल्ड आतमध्ये फोल्ड करून ही पट्टी वरच्या साईडने पाव इंच इतकं मार्जिन पकडून हे पूर्ण गळ्याला लावून घ्यायचं आहे. पट्टी लावून घेतलेला आहे. पट्टी लावून झाल्यानंतर छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि कट देताना कुठेही ब्लाऊज कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला कट्स देऊन घ्यायचे. आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं. पट्टी आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने एक दापटीप देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपले दोन्ही जे काही कटोरीचे पार्ट्स पुढचे पार्ट्स आहेत इथं शिवून एकदम फिनिशिंगमध्ये असं शिवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता फिनिश एकदम फिनिशिंग एकदम छान असं आलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.